नमस्ते, जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळे? मजेत असायलाच पाहिजे. सगळे स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा, निरोगी रहा. आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काचं चॅनल Naad sanskruticha. आपण आपल्या चॅनलवर भगवद्गीता शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता इतरही काही संस्कृतमधून असलेले स्तोत्र, अष्टक वगैरे शिकण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. भगवद्गीतेचे आपले तीन अध्याय संपून चौथा अध्याय आपला चालू आहे आणि आता आणखी आपण रामरक्षा पण सुरू केलेली आहे आपल्या चॅनलवर. रांग रामरक्षाचे पण आपण जवळपास सत्तावीस श्लोक आपले झालेले आहेत, सव्वीस श्लोक झालेले आहे आणि आज सत्तावीस आणि अठ्ठावीस हे दोन श्लोक घेणार आहोत आपण. रामरक्षा आपल्या शरीरासाठी आहे, मनासाठी आहे. आपल्याला मनाला जर भीती वाटत असेल, रामरक्षा म्हटलं तर आपली भीती निघून जाते बघा. म्हणून त्याच्यासाठी पण आपण रामरक्षा सुरू केली. आपल्या एक दोन ताईंची इच्छा होती रामरक्षा शिकायची आणि त्यांच्यासाठी पण आपण रामरक्षा सुरू केलेली आहे. तर रामरक्षेचे पण आपण सव्वीसपर्यंत श्लोक घेतलेले आहेत. आज सत्तावीस आणि अठ्ठावीस हे दोन श्लोक घेऊया आणि पुन्हा थोडीशी वेळ जर असला, व्हिडिओ मोठा होत नसला तर आपण पुन्हा थोडीशी मागची उजळणी पण त्याची घेणार आहोत रामरक्षाची. तर आता वेळ न दवडता आपण रामरक्षाला सुरुवात करूया. रामरक्षा श्लोक सत्तावीसावा. रामाय रामभद्राय रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम.
आपण काय करूया, आता हे दोन श्लोक जे आपण घेतले मागचे तीन घेऊया, म्हणजे व्हिडिओही मोठा होणार नाही आणि बघताना पण आपल्याला कंटाळा येणार नाही. मागचे तीन आणि हे दोन घेऊया, सत्तावीस आणि अठ्ठावीस हे दोन आणि सव्वीस, पंचवीस आणि चोवीस, म्हणजे चोवीसपासून आपण पाच श्लोक रामरक्षाचे घेऊया. कारण सगळं जर म्हणायचं म्हटलं तर आपल्याला खूप वेळ लागेल आणि व्हिडिओ मोठा होईल. व्हिडिओ मोठा झाला तर आपल्याला पाहायचा कंटाळा येऊ शकतो आणि त्याच्यामुळं आपण पाच पाच श्लोक असे अशा पद्धतीने आपण ते घेत आहोत. तर सुरू करूया चोवीसपासून. इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्त श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं संप्राप्नोति न संशयः. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. आपण आज अठरापर्यंत अठ्ठावीसपर्यंत कंप्लीट घेतले, कंप्लीट केले रामरक्षा श्लोक. रामरक्षा ही बघा, आपल्याला भीती जर वाटत असली तर खरोखर रामरक्षा म्हणून बघा, अनुभव घेऊन बघा. मी खोटं सांगत नाही, माझ्या मनाचं सांगत नाही आहे, मला त्याचा अनुभव आला म्हणूनच मी सांगू शकते. भीती वाटत असली, काही संकटाची भीती असली, काही संकट आलं आहे जवळ, तर आपण ती रामरक्षा म्हणून ते संकट तिथंच थांबवू शकतो आणि रामरक्षा म्हटल्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला रामरक्षा शिकायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.